श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते आणि गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आपलं हिंदू नववर्ष या दिवसापासूनच सुरू होतं. यंदाच्या वर्षी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. म्हणजे जेमतेम पाच ते सहा दिवस गुढीपाडव्यासाठी राहिलेले आहेत आणि गुढीपाडवा दिवस येण्याच्या अगोदर आपल्याला काही गोष्टी, आपल्या घरामध्ये काही बदल करायचे आहे, ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी तर येणारच आहे, त्याचबरोबर सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे ती सुद्धा निघून जाणार आहे. काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला घराबाहेर फेकायच्या आहेत. अशा कोणत्या गोष्टी आहेत, काय बदल करायचे आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर नऊ एप्रिल रोजी आपण सर्वजण मोठ्या थाटामाटात गुढीपाडवा साजरा करणार आहोत. पण त्या अगोदर घराची स्वच्छता ही फार महत्त्वाची आहे. कोणताही सण असो, आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणताही सण असो, आपण लोक आपल्या घराची त्यासाठी साफसफाई करत असतो. जुन्या काळामध्ये ह्या रीतीभाती खूप जास्त प्रमाणामध्ये पाळल्या जायच्या. हल्लीच्या काळामध्ये हे थोडं कुठेतरी कमी होत चाललेलं आहे. पण जुन्या काळामध्ये आपले घरं स्वच्छ का करायची किंवा सारवण वगैरे का करायचे, तर संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या सकारात्मक व्हाव्यात, निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती घरातून कुठेतरी बाहेर जावी यासाठी हे सारवण किंवा मग साफसफाई केली जायची. हल्लीच्या काळात आपल्याला वाटतं की आपली घरं नेहमीच आपण स्वच्छ करत असतो, तर मग एखादा सण आला तर त्यासाठी का आपण एवढी तयारी करायची, तर असं अजिबात नाही. तुमच्या घरामध्ये साफसफाई असेल, स्वच्छता असेल तर तिथे माता लक्ष्मी नेहमीच वास करत असते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही अशा गोष्टी असतील की ज्या आपल्याला अजिबात गरजेच्या नाही किंवा पाच सहा वर्षांपासून तुम्ही ठेवत आलेले आहात तरीसुद्धा या गोष्टी आपण वापरत नाही आहोत, तर अशा गोष्टी लवकरात लवकर बाहेर काढा. यापैकी सर्वात महत्त्वाच्या गोष्टी येतात त्या म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू. ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतात आणि त्या वर्षानुवर्षे आपल्या घरामध्ये बंद पडलेल्या असतात, तर त्या एकतर रिपेअर करून घ्या किंवा मग तुम्हाला त्याचा वापर होणार नसेल किंवा आजपर्यंत तुम्ही पाच सहा वर्षांमध्ये कधीच त्यांचा वापर केला नसेल तर त्या लवकरात लवकर फेकून द्या. या वस्तू इतर कुणाला देऊही नका, कारण त्यांचा त्यांनासुद्धा त्याचा फायदा होणार नाही, उलट त्यांनासुद्धा याचं नुकसान होईल. कारण घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती क्रिएट होत राहील आणि त्यांनासुद्धा त्याचा तोटाच होणार आहे. त्यामुळे अशा ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही भंगारवाला येत असेल तर तिकडे देऊ शकता. कारण अशा ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू तुम्ही जर घरात ठेवत असाल तर जास्तीत जास्त नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये निर्माण होते आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये ही निगेटिव्हिटी यश देत नाही. त्याच्यामुळे या वस्तू सर्वात पहिल्या बाहेर काढा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे घराची स्वच्छता करणं. घराची स्वच्छता ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण दोन तीन दिवसांमध्येच, म्हणजे आत्ताचे जे दिवस चालू आहे त्या दिवसांमध्ये जास्तीत जास्त स्वच्छता करून घ्या. सध्याच्या काळामध्ये सारवण वगैरे होत नाही, परंतु ज्या काही गोष्टी आहे, कचरा असेल, धूळ असेल, जाळी जळमटं असेल, या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे बंद पडलेली घड्याळं किंवा मग इतरही काही वस्तू, लेडीजच्या मेकअपमधल्या काही गोष्टी असतील, तुम्ही ज्या कधीच वापरत नाही आहात परंतु त्या तुम्ही कपाटामध्ये ठेवलेल्या आहेत, तर अशा गोष्टीसुद्धा तुम्हाला घराच्या बाहेर टाकायच्या आहे. त्याच्यानंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजे स्वयंपाकघरामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी असतात की ज्यांचा आपल्याला काहीही उपयोग होत नाही किंवा आपण त्या कधीच वापरत नाही. जसं की फुटलेले तुटलेले कप असतात, फुटलेल्या बशा असतात किंवा मग इतरही कोणतंही सामान, प्लास्टिकचे डबे असतील. प्लास्टिकचे डबे बऱ्याच जणींना साठवून ठेवायची सवय असते, परंतु असे जे प्लास्टिकचे डबे आहेत त्यांचा तुम्हाला जर उपयोग नाही आणि ते तुम्ही कधीच वापरत नसाल तर असे प्लास्टिकचे डबे नक्कीच तुम्ही घराबाहेर काढायला पाहिजे, कारण या सर्व गोष्टी निगेटिव्ह एनर्जी क्रिएट करत राहतात. आणि आपण जी म्हणजे महिला जेव्हा स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करते किंवा स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक बनवते अशा वेळी ज्या गरजेच्या गोष्टी नाही आहेत किंवा ज्या गोष्टी निगेटिव्ह एनर्जी क्रिएट करतात अशा गोष्टींमुळे ती महिलासुद्धा निगेटिव्ह बनते. या उलट तुम्ही जर आपलं स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ चकचकीत ठेवत असाल किंवा मग अशा आलतू फालतूच्या ज्या गोष्टी आहेत त्या ग किचनमध्ये नसतील, स्वयंपाकघरात नसतील, फुटलेल्या तुटलेल्या काचा बरण्या या गोष्टी जर तुमच्या स्वयंपाकघरात नसतील तर नक्कीच सकारात्मक ऊर्जा महिलेमध्ये सुद्धा निर्माण होते आणि तिचं जे जेवण बनवणं असेल त्यातून ती सर्वांना सकारात्मक गोष्टी गोष्टीच देत असते. तर ही एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आपल्याला पाळायची आहे. ज्या कोणत्या फुटलेल्या तुटलेल्या बरण्या असतील किंवा इतरही वस्तू असतील, प्लेट वाट्या, तर त्या पहिल्या आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या देवघरामध्ये सुद्धा बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ज्या आपण कधीच वापरत नाहीत किंवा मग आपण देवघरासाठी बऱ्याचशा वस्तू घेत असतो. एकतर तुम्हाला जर सेवा होणार नसेल तर अशा गोष्टी घेऊ नका आणि ज्या खराब झालेल्या गोष्टी आहेत त्या लवकरात लवकर आपण बाहेर काढायला हव्यात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपला जर मुख्य दरवाजा असतो त्याच्यासमोर आपण आपल्या चप्पल्स काढत असतो. चप्पल असतील, सँडल असतील, शूज असतील, या सर्व गोष्टी ज्या आहेत ज्या तुमच्या उपयोगाच्या असतील, ज्यांचा तुम्हाला उपयोग होणार असेल अशाच गोष्टी घरामध्ये ठेवा. आणि जास्तीच्या ज्या चप्पल्स आहेत त्या एकतर तुम्ही घेऊच नका. म्हणजे आपल्याला जितक्या गोष्टी लागतात, जितक्या चप्पल्स गरजेच्या आहेत, सँडल्स गरजेचे आहेत, तितकेच आपण ते ठेवावेत. उगीचच लोकांकडे बघून किंवा मग आपल्याला खूप हौस असल्यामुळे आपण बऱ्याच गोष्टी घेऊन ठेवत असतो, पण असं करू नका. कारण चप्पल जी आहे ती दरिद्री असते आणि ती जी आहे ती लिमिटेड आपण वापरावी. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या घेऊन ठेवायच्या आणि त्यांचा कधीच वापर करायचा नाही. एक एक माणूस असला तर त्याला चार चार जोड ठेवायचे असं अजिबात करू नका. जेवढ्या गरजेच्या आहेत तेवढ्या चप्पल आपण घ्यायच्या, वापरायच्या आणि जेव्हा त्या खराब होतात तर तेव्हा त्या फेकून द्यायच्या. हा एक नियम प्रत्येकाने लावून घ्या.
की कमीत कमी दोन चप्पल्स तुम्ही ठेवू शकता, तीन ठेवू शकता, पण त्याच्या व्यतिरिक्त जास्त चप्पल आपण आपल्या घरामध्ये किंवा दरवाजासमोर ठेवू नका. नेहमीच चप्पल बाहेर दरवाजासमोर अस्ताव्यस्त पडलेल्या असतील तर तशा घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, चप्पल ज्या आहेत त्या तुटलेल्या असतील, खराब झालेल्या असतील तर त्या लगेच घराबाहेर काढा. घंटागाडी येते तर तिच्यामध्ये तुम्ही त्या देऊ शकतात. शूज असतील, ज्या गोष्ट ज्या गोष्टी वापरतच नाही आहात तर त्या दोन तीन वर्षांपासून तुम्ही ठेवून तरी काय करणार आहात. नकारात्मक ऊर्जा आपण घरामध्ये वाढवून घ्यायची की नाही हे पूर्णतः आपल्यावरती डिपेंड आहे. त्याच्यामुळे अशा ज्या खराब झालेल्या चप्पल असतील त्या लवकरात लवकर बाहेर काढा. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे मुख्य दरवाजावरती तोरण. आता मुख्य दरवाजावरती जे तोरण असतात की बऱ्याच जणांचे आंब्याचे आणि झेंडूचे तोरण असतात, असे लावलेले तोरण जे आहे ते सुकून गेलेले असतील तर ते बाहेर काढायचे आहेत, ते काढून टाकायचे आहेत. ताजेतवाने जे तोरण असतात ते सकारात्मक ऊर्जा देतात, परंतु जे तोरण जे आहे ते सुकलेले असतात तर ते निगेटिव्ह एनर्जी क्रिएट करतात, त्याच्यामुळे ते सुद्धा काढून टाकायचे आहे. तुमच्या मुख्य दरवाजावरचं जे तोरण आहे ते सुद्धा या गुढीपाडव्याच्या निमित्ताने स्वच्छ करा. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपण आपल्या घरामधून बाहेर काढाव्यात. त्याच्यापैकीच अजून एक गोष्ट, आपले जे कपडे आहेत आपण ते कधीच वापरत नाही किंवा जे कधीच आपल्याला वापरायचे नाही आहेत, जुने झालेले कपडे आहेत, ते सुद्धा आपण गुढीपाडव्याच्या अगोदरच या गोष्टी बाहेर काढा. या सर्व गोष्टी जर तुम्ही घराबाहेर काढाल तर तुमच्या घरामध्ये या नवीन वर्षाची सुरुवात अत्यंत उत्साही आणि आनंदी व्हायला मदत होईल. त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये नेहमीच वाढत राहील. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.